मित्रांनो बाराशे रुपये पिलू, पंचवीसशे ला जोडी घेतलेले. पिल्लं सुंदर आहेत बघा, माल मस्त आहे या ठिकाणी. दोन हजार सांगायचे होते, तेराशे ला खरेदी. आणि हे किती सांगितले होते?
या ना पंधराशे सांगा होता हजार.
हे पंधराशे सांगितलेलं होतं, हजार रुपयाला घेतले. पिलू छान आहे बघा, माल मस्त आहे.
हा मी पंधराशेला घेतला.
काय करून देणार आहेत म्हणजे तुम्हाला जवळजवळ तेराशे चौदाशे रुपये कान माल पडून जाईल. पिल्लू खूप सुंदर आहे बघा, माल चांगला आणलाय. अकराशे रुपयाला घेतले त्यांनी, माल एक नंबर आहे. काय किंमत सांगितली होती त्यांनी सुरुवातीला?
त्यांनी सुरुवातीला तीन हजार.
तीन हजार रुपये, मग अकराशेला घेतले बा शेवटी.
हा, अकराशे.
तर मित्रांनो बघा तीन हजार सांगितले होते पण अकराशेला घेतलेले. पिल्लं खूप सुंदर आहेत बघा, माल मस्त आहे. अकराशेला जोडी म्हणजे साडेपाचशे रुपये कान त्यांना या ठिकाणी माल पडलाय. पिल्लू सुंदर आहेत बघा, माल मस्त आहे मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, bokadwala bhau या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो आज वार शुक्रवार रोजी आपण sakriच्या मार्केटला आलोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेळ्या, मेंढ्या आणि bokad यांची किंमत कव्हर करणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर या ठिकाणी दादांनी नेहमीप्रमाणे लहान माल आणलाय बघा, गावरान जातीमध्ये माल आहे हा. जवळजवळ लहान बच्चे आहेत मित्रांनो, हे एक दूध पेते बच्चे आहेत पंधरा वीस दिवसाचे. आणि या ठिकाणी महिन्याचा पुढचा माल आहे टोटल. पिलं बघा, हे बघा या ठिकाणी दावण खूप मोठे आणलेले त्यांनी. या ठिकाणी पूर्णपणे गावरान जातीमध्ये माल आहे मित्रांनो. जो काय हा लहान माल आहे बच्चे, काय किंमत सांगताय त्यांची?
लहान दोन दोन हजाराचे आणि जे चारा खाणारे ते तीन हजारापर्यंत येतात.
हा, म्हणजे जे पंधरा दिवसा एकवीस दिवसाच्या आतला माल आहे तो पंधराशे दोन हजार बंच करत झाला तर त्याच्यात बी बार्गेनिंग होऊन जाते.
ते पंधराशे दोन हजारला भेटून जाणार. हा मार्ग निघून जाणार.
आणि जो चारा खाता माल आहे तो तीनच्या पुढे देणार.
तो तीनच्या पुढे येणार. हो,
पण जसा जर बंच करत झाला तर त्याच्यात बी तुम्ही करून घेतात.
त्याच्यामध्ये बी कमी जास्त करून देणार.
तुमचं नाव,
बिलाल खाटीक, अठ्ठ्याण्णव चौतीस बावन्न डबल झिरो शहाऐंशी, दोंडाईच्याहून.
मोबाईल नंबर सांगा ना एकदा. कुठून आहे तुम्ही? दोंडाईचा. हा, तर मित्रांनो दोंडाईच्या याचे दादा ते गावरान जातीमध्ये टॉप क्वालिटीमध्ये माल आणत असतात. पिलं बघा, पिलं खूप सुंदर आणलं त्यांनी. एक सुद्धा पिलो मला या ठिकाणी आजार दिसत नाही. चांगल्या क्वालिटीमध्ये माल आहे. नेहमी sakri मार्केटला असतात. पिलं बघा एकदा. आणि या ठिकाणी हे दूध पेते बच्चे आहेत. बऱ्याच लोकांकडे ना काठीवाडी शेळ्या असतात, दूध उरतं शेळ्यांचं, तर या ठिकाणी ते लहान बच्चे घेऊन पाळत असतात. पिलं बघा, पिलं खूप सुंदर आहेत, माल खूप चांगला आणला या ठिकाणी. तर मित्रांनो या ठिकाणी दादांनी नेहमीप्रमाणे बच्चे आणलेत बघा. वीस बावीस दिवसाच्या आसपासचा माल दिसतोय मला. पिलं खूप सुंदर आहेत. दर शुक्रवारी दादांते या ठिकाणी येत असतात. दादांते सुद्धा दोंडाईचे याचेच आहेत. टॉप क्वालिटी मध्ये चांगला माल आणत असतात. पिलं बघा, पिलं खूप सुंदर आहेत, बल्क मध्ये माल आणतात दादांते. कारण की बऱ्याच वेळेला लहान पिलं बल्क मध्ये भेटत नाही, पण दादांते बल्क मध्ये माल आणत असतात. पिलं खूप सुंदर आहेत. काय रेंज सांगितलेली आज?
साडेतीन तीन.
साडेतीन तीन सांगितले. बंच केलं झाला तर होऊन जातं लॉट मध्ये.
हा, कमी जास्ती होऊन जाणार.
तर मित्रांनो बघा साडेतीन हजार रुपये कानाचे सांगायचे आहेत, पण जर लॉट करत झाला तर या ठिकाणी लॉट मध्ये दादा ते कमी जास्त करून घेतात. पिलं बघा, खूप सुंदर पिलं आणले, टॉप क्वालिटी मध्ये आले.
तर मित्रांनो या ठिकाणी जितूबाबा पाटलांनी माल आणलेला आहे. हे बघा, हे दोन ते तीन महिन्याच्या पिलं आहेत. हे पण त्या साईज मध्ये पिलं, ते पाच महिन्यापर्यंतचे वाटतात मला, तीन ते पाच महिन्यापर्यंतचे पिलं बघा खूप मोठ्या साईज मध्ये पिलं ते. आणि या ठिकाणी दादांनी हे लहान पिलं आणलेले आहेत. हे दूध पेते बच्चे आहेत मित्रांनो. टोटल एक वीस बावीस दिवसाच्या आतला माल आहे. पिलं बघा खूप सुंदर पिलं आहेत. आज जास्त माल आणलाय जितूबाबा पाटलांनी. आणि या ठिकाणी गावरान जातीमध्ये मोठा माल आणलेला आहे आबांनी. पिलं का पिलं खूप सुंदर आहेत. हे जे तुमच्या हातात पिलं आहेत काय कान हा देऊन द्यायचे हे बच्चे.
ये दोन प्रमाणे मागताय, हा, देऊन देऊ दोन प्रमाणे. हा हा,
आणि हे लहान बच्चांचे काय सांगतायत?
ये बी दोन प्रमाणे.
हा का बल करी झाला त्याच्यात देऊन जाणार आहे.
हा सांगा, ते पंधराशे प्रमाणे देऊन देऊ, पंधराशे प्रमाणे देऊन देऊ.
तर मित्रांनो बघा
चाळीस बच्चे, पन्नास बच्चे.
तोंडाने दोन हजार रुपये सांगतायत या पिलांचे. मोठा माल आहे. आणि यांचे पन्नास बच्चे आहेत. हे दोन हजार सांगायचे आहेत, पण दादा ते मला बोलले की पंधराशे प्रमाणे बल्क झाला तर हजार पंधराशे प्रमाणे सुद्धा सोडून देणार आहेत. गावरान बच्चे चाळीस पिलांचा लॉट आणलाय आज. पिलं बघा खूप सुंदर आणलेले आहेत जितूबाबा पाटलांनी. माल बघा मित्रांनो, दोन हजार रुपयाला हा माल परवडेबल आहे. तर पंधराशेला घेण्यापेक्षा असा मोठा माल दोन हजार रुपये काना टाकलेला तुम्हाला कधीही परवडेल. खूप सुंदर पिलं बघा, एक नंबर माल आणला या ठिकाणी. टॉप क्वालिटी मध्ये बच्चे आहेत. तर या ठिकाणी दादांनी बच्चे आणलेत मित्रांनो. पिलं का पिलं खूप सुंदर आहेत. गावरान जातीमध्ये माल आहे. महिन्याभराच्या हा महिन्याच्या आसपासचा माल दिसतोय मला. टॉप क्वालिटी मध्ये. कान कान काय सांगतायत?
हा काही
काय कानाचे सांगतायत? घेतले तीन प्रमाणे सांगतायत.
तीन हा.
तर मित्रांनो तीन हजार प्रमाणे सांगतायत. जितूबाबा पाटील या ठिकाणी शोधा करून देणार आहेत. म्हणजे त्या रेंज मध्ये तुम्हाला सुद्धा पिलं सुटून जाणार आहेत. माल बघा चांगला माल आहे. गावरान जातीमध्ये टॉप क्वालिटी मध्ये बच्चे आहेत. खूप सुंदर पिलं आहे. या ठिकाणी दादांनी एक जोडी आणलेली आहे आणि एक लहान पिलू आणलेलं आहे. हे केवढ्याला मागितलं आता?
तिन्ही मागे राहणार चार हजारले.
तिघी केवढ्याला सोडायचे आहेत मग?
पाच हजार बोललेलो मी, देऊन देऊ साडेचार साडेचार.
पाच हजारच्या अपेक्षा आहे बुवा, देऊन द्यायचे साडेचारचे देऊन द्यायचे. तर मित्रांनो बघा चार हजारला तिघं मागून घेतलेले आहेत. पाच हजारची अपेक्षा आहे दादांना, पण चार साडेचार मध्ये सोडून देणार आहेत. म्हणजे तुम्हाला जवळजवळ तेराशे चौदाशे रुपये कान माल पडून जाईल. पिल्लं खूप सुंदर आहे बघा, माल चांगला आणलाय. तर या ठिकाणी देवळ्याच्या दादांनी पिल्लं खरेदी केलेलं आहे मित्रांनो. सबस्क्रायबर आहेत आपले. तर काळ्या रंगात पिल्लं आहे त्यामुळे कोट मध्ये दिसत नाहीये. मोकळा करा ना, कोटमुळे दिसत नाही. हे बघा कोटमुळे दिसत नाही, काळ्या रंगात पिलू आहे. bokad आहे मित्रांनो, पिलू खूप सुंदर आहे. मे बी दीड दोन महिन्याच्या आसपासचा माल आहे. काय किंमत सांगायची होती?
हा मी पंधराशेला घेतला.
काय सांगत होते ते?
सांगताना ते तीन चार हजार सांगायचे, पंधराशेला घेतला.
बार्गेनिंग करून पंधराशेला घेतला बुवा.
हा.
तर मित्रांनो तीन चार हजार रुपये सांगायची किंमत होती, पण दादांनी पंधराशे मध्ये खरेदी केलेले आहे. पिलू सुंदर आहे बघा, माल मस्त आहे.
तर या ठिकाणी बघा दादांनी नेहमीप्रमाणे पिल आणलेले आहेत. जोडी मित्रांनो, नवरा बायको दोघंही या ठिकाणी माल विकायला येत असतात. थोडे मोठे बच्चे आहेत या ठिकाणी, थोडे लहान पिल्ले आहेत आणि ही जोडी एकदम लहान आहे. तर टॉप क्वालिटी मध्ये माल आहे. पिलं बघा, एक जवळजवळ सहा पाच ते सहा महिन्याच्या आसपासचा bokad आहेत. मोठा माल आहे. तो आपण तोड्याला मागतात. काय सांगतात त्या मोठ्या पिलांचे?
साडेपाच प्रमाणे.
साडेपाच हजार कानाचे सांगतायत मित्रांनो. पिलो का पिलं सुंदर आहेत. हो आपण केवढ्याला मागतात ते. एक नंबर माल आणला या ठिकाणी.
तेरे बड़े बड़े रंदे, ये छोटा दे डाला से. अरे वो नहीं रे, तेरे को समझ में भी आ रहा क्या? वो बड़े रंदे डाला से घर से बोले, ऐसा बोल रहा मैं तेरे को. ये तेरे बड़े बड़े रंदे ना, ये छोटा दिया हमारे को इसमें से, ये ये छोटा दे दे. क्या रे भाई, वो बड़े बड़े बोल रहा ना, ये बोला ना कीमत
साडेपाच.
साडेपाच ला सांगितलं मित्रांनो. पाव केवढ्याला मागतात?
देवाना बोला ना मग तीन हजार.
मागा ना भाऊ तुम्ही.
तीन हजारला मागितलंय पिलू, साडेपाच सांगायचे.
बच्चे बी कसा बच्चा ना दादा.
हा
मागा का?
बत्तीसशे लागले.
बत्तीसशे करून दिले दादाने.
हा
साडेपाच हजार सांगायचे.
मग कितला नाही? हा
बावनशे दे चला.
साडेतीन.
बावनशे सांगितले, साडेतीन ला मागितलंय. बावनशे बोललेत मित्रांनो याचे, साडेतीन ला मागितलंय. पिलू बघा, पिलू सुंदर आहे, माल चांगला आहे. केवढ्याला सोडणार शेवट?
बावनशेला सोडू त्याला शेवट शेवट बस एकावनशे बस.
बावनशेच्या अपेक्षा, एकावनशेच्या अपेक्षा. तर मित्रांनो बघा, बावनशे सांगितले, एकावनशे पर्यंत आला तर सोडून देणार आहे. पिलू बघा, पिलू चांगला आहे, माल मोठा आहे मित्रांनो, मस्त माल आहे. या ठिकाणी बघा बच्चे आणले दादाने, लहान माल आहे मित्रांनो, दूध पेते बच्चे आहेत. पिलं चांगलं दिसत आहेत, निरोगी टोटल माल. काय काय आत्ता व्यालेले दिसत आहेत मला. हे बघा, एकदम लहान बच्चे आहेत, एकदम सशासारखे बच्चे आहेत. जर तुमच्या घरी दूध असेल, किती क्यूट आहे बघा एक. बऱ्याच वेळेला काय होतं माहितीये का, लहान मुलांना असे पिलं आवडून जातात आणि लहान मुलं खास असे पिलं पाळण्याची जिद करतात. पिलं खूप सुंदर आहेत, माल चांगला आहे. लहान पिलांचे काय सांगतायत?
सतरा सतराशे रुपये.
सतरा सतरा सांगितलं. केवढ्यात मागितले?
बाराशे मागतात, बाराशे तेराशे, चौदा पंधराशे देऊन दे.
काय अपेक्षा आहे तुम्हाला मग? चौदा पंधराशे सोडून द्यायचे. तर मित्रांनो बघा, सतराशे सांगायची किंमत आहे, बारा तेराशेला मागणी झालेली आहे, पण चौदाशे पंधराशेची अपेक्षा आहे. पिल्लं चांगले आहेत बघा, माल मस्त आणलेला आहे. या ठिकाणी बघा जोडी आणलेली आहे, जोडीचा सोहळा चालू आहे. आपण केवढ्याला मागतात ते?
साडेचार सांगा ना, शेहेचाळीस.
साडेचार हजार रुपये मागितले, सव्वा पाच हजार रुपये सांगायचे. एकाच चालू आहे ना का जोडीचा? जोडी साडेचारला मागतायत. तर जोडी साडेचारला मागतायत आणि जोडी सव्वा पाच हजाराला सांगितले. चांगले सांगून दिले, काय अडचणी. पिलं चांगले आहेत मित्रांनो, टॉप क्वालिटी मध्ये माल आहे. केवढ्याला सोडायचे शेवट?
शेवट पाच हजार.
अडीच अडीच हजार यायला पाहिजे बुवा. तर मित्रांनो पाच हजारच्या अपेक्षा आहे, पंचवीसशे रुपये कानाची अपेक्षा आहे त्यांना. पाहू आपण केवढ्याला येतो. पाचशे रुपये देत आहेत बेन, साडेचारला मागितलेली आहे.
मग ते तू तसाच आहेस नी, कापी टाकत मी बोलायला का सांग.
कापाने
मग
कापान राहतो की मला दोनशे जास्त बी टाकले तर त्या विषय नाही.
मी काय सांगणार, तिकडे जायस नी कापी टाकत तर मी बोलणार शे का तुझे सांग.
पोच नाही नाही तो नाही विषय.
मग
पाचशे वरून शोधा अडकलाय त्यांचा मित्रांनो. साडेचार आणि पाच करताय ते. पाहू आपण कितीला शोधा बसतो. जाऊ द्या. तर मित्रांनो पक्के पाच हजारला करून दिलेले आहेत त्यांनी. पिल्लं सुंदर आहेत, माल चांगला आहे. दोन हजार रुपये दिलेले आहेत एका पिलाचे.
जोडी जोडी या जोडीली राहणार ना.
जोडीचा शोधा चालू आहे या ठिकाणी, एक नाही देणार आहे. जोडी पाच हजारला मागतायत. चांगले आहेत पिलं, पुरवून जातील, काय अडचण नाही. हा हा मित्रांनो पाच हजार रुपये करून दिलेले आहेत त्यांनी. पिल्लं चांगले आहेत, एक उजवा एक थोडा लहान आहे, पण काय अडचण नाही मित्रांनो. जोडी चाललेली पाच हजारला जोडी सांगतो मी त्यांना घ्यायला. पिल्लं सुंदर आहेत. तर मित्रांनो त्यांनी पाच हजारला घेतलेले नाहीत. बघा पिल्लं खूप सुंदर आहे त्या ठिकाणी. आणि एक पिलू दोन हजारला मागणी होते. तो समोरचा म्हणतो की एक पिलाने विकायचे, जोडी जोडी विकायची. पाच हजार पर्यंत आले तर सोडून देणार जोडी हा ना.
हम्म हा
तर मित्रांनो पाच हजार पर्यंत आले तर सोडून देणार आहेत. पिलं चांगले आहेत बघा, माल मस्त आहे. पाच हजारला पुरवडेबल आहे, काय अडचण नाही. या ठिकाणी दादा ते बघा एक कोकरू घेऊन उभे आहेत. पिल्लं खूप सुंदर आहे मित्रांनो. बुक्कीबंद माल आहे. मे बी दोन महिन्याच्या आसपास पिलू असेल. किती दोन महिने येईल का? दोन महिन्याचं येईल का?
दोन महिने. हा, दोन महिने.
काय किंमत सांगतायत?
साडेपाच हजार रुपये.
केवढ्याला मागितलाय?
साडेसहा उरले.
तर मित्रांनो साडेपाच हजार रुपये सांगायचे. तीन साडेतीन ला मागणी झालेली आहे. पाच हजाराच्या अपेक्षा त्यांना. पिल्लं सुंदर आहे बघा, माल मस्त आहे मित्रांनो.
अरे मग त्याच्यामुळे झाले ना.
तर मित्रांनो या ठिकाणी काठेवाडी जातीमध्ये शेळी आलेली कटिंगला सहा हजारला मागणी झालेली आहे. केवढ्याला बोलले होते?
पंधरा हजार.
पंधरा हजार सांगायचे, सहाला मागून राहिले.
हा. हा.
तर मित्रांनो पंधरा हजार बोलले, सहाला मागून राहिले. मॅस्टेटिक झालेलं आहे तिला फक्त, बाकी काही विषय नाही. जखम झालेली त्यांच्या तर कव्हर झालेली म्हणून घेऊन आले ते. केवढ्याला सोडणार शेवटची?
पण बारा तेरा हजार.
बारा हजारापर्यंत सोडले तर मित्रांनो बारा पर्यंत पुरवणार त्यांना. पिल्लं सुंदर आहेत बघा. आणि या ठिकाणी गावरान जातीमध्ये कोकरा आणले. त्या कोकरांचे काय सांगतायत बाबा?
कोकऱ्यांचं चार साडेचार पाच हजार सहा हजार.
चार साडेचार पाच सहा हजार सगळे सगळे घेतले त्याच्यात बी करून देतात.
हा. हा, त्याच्यात बी मग कमी जास्ती करावंच लागत.
करू लागतात. तर मित्रांनो बघा चार साडेचार पाच हजार सांगायचे, पण जर चारी चारी उचलले तर दादा ते कमी जास्त बी करून देतात या ठिकाणी. पिल्ल चांगले आणलेत बघा, माल मस्त आहे. या ठिकाणी पाच कोकर आलेत मित्रांनो. या चार कोकरांचा शोधा चालू आहे. पिल्ल सुंदर बघा, गावरान जातीमध्ये माल आहे. दोन महिन्याच्या आसपासचे पिल्ले पोकेवड्याला मागतात दादा ते.
नाही अडीच नाही. कसा
अडीचने मागितले.
मुर्गा आहे का अडीच न मांग रहा?
हो दादा, मुर्गा पाचशे सातशे भेटत रे. मुर्गा पाचशे सातशे
पाचशे भेटायचं ते एवढं अडीच अडीच मागे राहिला.
केवढ्यान सोडायचे मग?
हा, साडेचारशे सोडायचे.
केवढ्यान सोडायचे? साडेचारचे सांगायचे, अडीचने मागून घेतले चारी चारी. पाहू आपण कितीला सोडतात दादा ते शेवटी.
नाही स्वस्त मागते ते.
जातो हो साहेब, दुसरे तरफ.
तर मित्रांनो बघा अडीचने मागितले, साडेचार सांगायचे. पिल्लं सुंदर आहेत बघा, माल मस्त या ठिकाणी. या ठिकाणी बघा गावरान जातीमध्ये माल आणलाय मित्रांनो. विजापुरी मेंढे म्हणतात ना यांना, निजामपुरी का? तर निजामपुरी मेंढे म्हणतात मित्रांनो. पिल्लं खूप सुंदर असतात ते, दिसायला एकदम अट्रॅक्टिव्ह राहतात. लांब फेस येतो यांचा बघा, लांब कोळ तोंड येतो निजामपुरी म्हटल्यावर. बरेच लोक मला ना निजामपुरी मेंढ्यांचा विचारत राहतात. एक जवळजवळ तीन महिन्याच्या आसपासचे पिल्लं आहेत, अडीच तीन महिन्याच्या आसपासचे. सराईमधला माल आता एवढ्यात उतरलेला आहे. मार्केटमध्ये घेऊन चालले आहेत. गाडी पास होत नव्हती, त्यामुळे माल उतरवून लोटून लोटून घेऊन चाललेले आहेत. पाहू आपण काय किंमत सांगतात दादा. ते पिलं खूप सुंदर आणले त्या ठिकाणी. तर दादांचा माल आहे. काय कानाचे सांगताय?
या आठ आठ हजार, आठ हजार रुपये कान.
तर मित्रांनो आठ हजार रुपये कानाचे सांगायचे आहेत, पण जर बंच करत झाला तर त्याच्यात बार्गेनिंग सुद्धा होऊन जातील. सहा सात हजार प्रमाणे सोडून देणार आहेत. पिलं खूप सुंदर आहे बघा, माल चांगला आणला या ठिकाणी. या ठिकाणी या बोकडाचा शोधा चालू आहे मित्रांनो. पिलं खूप सुंदर आहे, गावरान जातीमध्ये माल आहे बघा.
आपल्याला ते कापायला लागली आजच.
हो आपण केवढ्याला मागतात तो? केवढ्यात मागितला?
हा?
केवढ्यात मागितला?
काय काय ते अजून काय मागितलं नाही. व्यवस्थित सांग ना,
तू बोल, तू बांधून
ते सांगावं दादा. पंचवीसशे रुपये.
चार हजाराचं मागण झाले गेली. काय कुठं बोलायचं?
अरे घरचं काम आहे ना,
अरे खर्च काय ना म्हणून तर
पंचवीसशेला मागितलाय. समोरचा म्हणतो चारला मागितला तर दिले नाही.
चांदी आहे चांदी, हा चांदी आहे, सोनं थोडी आहे ते.
पाहू आपण केवढ्याला सोडतो तो.
मग तुम्ही खाशील ना?
मी काही तर काय नाही बी खायचं माय काय.
हा, मग चांदी चांदी खाव ना.
हा चांदी चांदी.
तर मित्रांनो त्यांनी घेतलेलं नाही, अडीचला मागितला होता, चार साडेचार हजार सांगायची किंमत आहे. पिलं चांगलं होतं बघा, माल मस्त आहे. तर मित्रांनो पाच कोकरा आणलेले धान्य या ठिकाणी शोधा चालू आहे. पिलं खूप सुंदर आहेत, माल चांगला आहे बघा मित्रांनो. काय किंमत सांगितलेली?
हा साडेपाच हजार.
केवढ्यात मागितले तुम्ही?
आम्ही चार हजार.
चार हजार. तर मित्रांनो साडेपाच हजार रुपये सांगायचे, चार हजारने मागणी झालेली आहे. पिलं सुंदर आहेत बघा, माल मस्त आहे मित्रांनो. गावरान जातीमध्ये माल आहे. शेवट केवढ्यापर्यंत सोडायचे आहेत आपल्याला?
पाच हजार.
पाच हजारच्या अपेक्षा. तर मित्रांनो पाच हजारच्या अपेक्षा त्यांना. पिलं चांगलं आहेत बघा, माल मस्त आहे. तर मित्रांनो दादांनी sakri मार्केटमधून कोकरू खरेदी केलेलं आहे. पिलं का पिलं सुंदर आहे, माल चांगला आहे मित्रांनो. काय किंमत सांगायची होती त्यांची?
हा
ते केवढ्याला बोलले होते सुरुवातीला?
अं, तीन हजार.
तुम्ही केवढ्याला घेतला आता?
दोनला.
दोन हजार. तर मित्रांनो तीन हजार सांगायची होती, दोन हजारची खरेदी. पिलू चांगलं आहे बघा, माल मस्त आहे मित्रांनो. तर मित्रांनो या ठिकाणी सहा सात कोकरांचा शोधा चालू आहे. पिल्लं चांगले आहेत बघा मित्रांनो, निरोगी आहेत, सर्दी वगैरे काहीच नाही. सहा हजार रुपये कानाचे सांगायचे, पाहू आपण केवढ्याला शोधावतो.
चार हजार.
चार हजारनी मागितलेत, सहा हजार सांगायचे, सव्वा चार करून दिलेले आहेत,
साडेचार.
साडेचार करून दिले दादांनी. पक्के सहा हजार म्हणतोय तो, साडेचार हजार पर्यंत करून दिलेत. पिल्लं चांगले आहेत बघा मित्रांनो, माल चांगला आहे, किंमत चांगली लावून दिलेली आहे. शेवट
सहा हजार.
सहा हजारची जाडी आहे, साडेचार ला मागून घेतलेले आहेत. पाव पण दहा कितीपर्यंत आले? कितीपर्यंत झाले?
साडेचार बरोबर.
साडेचार पर्यंत अपेक्षा आपली. तर मित्रांनो साडेचार पर्यंत अपेक्षा आहे त्यांची.
पाच हजार.
पाच हजार सातशे म्हणतोय आता, चार पाचशे केले दादांनी. पाहू आपण रोखटोक टोटल माल जाणार आहे. घे ना करून थोडंफार मागे पुढे, मग काय टोटल एक साथ उचलणार ते.
चांगला माल आहे ना दादा.
माल बी चांगला, किंमत बी चांगली लावली ना,
दुधाचं जावळी आहे बटन.
हा मग किंमत बरोबर लावली.
नेमन मागा तुम्ही.
नेमन मागितलं, नेमन मागितलं.
चांगला मागून घेतलाय. पिलू सुद्धा चांगले आहेत, काय अडचण नाही.
तुमचं काय इच्छा आहे? हा, साडेचार पर्यंत.
शंभर देऊ का? शेहेचाळीस लावतो का?
शेहेचाळीसशे करून दिलेले, शेहेचाळीसशे करून दिलेले आहेत. साडेपाचच्या अपेक्षा आहेत. पिलं सुंदर आहेत, माल चांगला आहे बघा. तर मित्रांनो साडेचार हजार आणि मागून गेले दादा. ते पिलं बघा समोर त्याच्या साडेपाचच्या अपेक्षा आहेत. पिलं चांगले आहेत, किंमत चांगली लागली होती दादानी माल सोडलेला नाही. पिलू छान आहे त्या ठिकाणी. त्या ठिकाणी गावरान जातीमध्ये नेहमीप्रमाणे माल आणलाय. निरग माल आहे मित्रांनो. तीन बच्चे आणले दादाने, दोन महिन्याच्या आसपासचे बच्चे वाटतायत मला, दीड दोन महिन्याच्या आसपासचे. काय किंमत सांगितली त्यांनी?
त्यांनी पाच
पाच हजार रुपये. शेवट केवढ्याला सोडणार हो? केवढ्यापर्यंत सोडणार आहेत शेवट ते? बच्चे लहान आहेत, पावणे पाच पर्यंत.
पावणे पाच पर्यंत.
तर मित्रांनो बघा पाच हजार रुपये कानाचे सांगितले त्यांनी. पावणे पाच, साडेचार, पावणे पाचच्या अपेक्षा आहे. पिल्ल सुंदर आहेत बघा, निरग माल आहे मित्रांनो, माल छान आहे.
कळत आम्हाला.
गावरान जातीमध्ये माल आहे. साडेचार हजारला जोडी मागितली. मग केवढ्याला सोडायचे?
साडेसात.
साडेसात ला मागितले तरी दिलेले नाही म्हणे. सहा हजारला सांगितलं तरी दिलेले नाही सांगतोय. साडेचार हजारला मागून घेतलेले, पाच हजार जोडीचे सांगून दिलेले. पाव पण केवढ्याला सोडतोय आता तो. पिल्ल सुंदर आहे त्या ठिकाणी. समोरचा व्यक्ती सहा हजारला मागतोय तरी देत नाही तो. पिल्ल चांगले आहेत मित्रांनो. सहा हजारला मागणी झालेली तरी दिलेले नाही. केवढ्याला सोडणार शेवट मग?
आठ हजाराला दोन्ही.
आठ. तर आठच्या अपेक्षा आहे. पिल्ल चांगलं बघा, माल मस्त आहे. तर मित्रांनो लासलगावच्या दादांनी कोकरं खरेदी केलेले आहेत. पिल्ल बघा, पिल्ल खूप सुंदर आहे मित्रांनो. टॉप क्वालिटी मध्ये माल घेतलेला आहे. मेंढा पालन आहे दादांचं. पिल्ल खूप सुंदर आहे त्या ठिकाणी. माल बघा या ठिकाणी. छोटा हत्ती आहे ना हो, छोटा हत्ती आहे ना, छोटा हत्तीमध्ये घेऊन चालले. किती पिल्ल घेतलेले आहेत आज?
तेवीस.
ते वीस पिल्ल. काय कानाची खरेदी?
हो, एकोणपन्नास.
एकोणपन्नास सांगायचे का होते त्यांचे?
सांगायचं सहा हजार.
सहा हजार रुपये सांगायचे होते, एकोणपन्नासशे ने टाकून घेतलेले.
हो हो हो, नाही, एकच ठिकाणी घेत.
एकाच व्यापाऱ्याकडून घेतलेत का वेगवेगळे गोळा करून घेतले? एका ठिकाणाहून घेतले.
हो, तेवीस कोकरे घेत.
किती कोकरं घेतले टोटल आता हे? तेवीस कोकरे. किती दिवस ठेवणार फार्मवर?
ते आता किती दिवस?
तीन महिने, दोन अडीच तीन महिने राहतात मे बी.
हो हो.
आणि व्यापारी जागेवर येतो घ्यायला ना, बरोबर. तर मित्रांनो बघा, बंदिस्त मध्ये राहतात तीन महिने माल आणि व्यापारी जागेवर खरेदी करतात. पिल्लं खूप सुंदर घेतले बघा, माल चांगला आहे मित्रांनो, एक नंबर माल या ठिकाणी. तर या ठिकाणी दादांनी हा माल दिलाय बघा. पिलं बघा, पिलं खूप सुंदर आहेत मित्रांनो, टॉप क्वालिटी मध्ये माल आहे. काय कान सांगायचे होते?
हे गंज साडेसहा हजार रुपये.
साडेसहा हजार रुपये सांगायचे होते, पूर्ण लॉट दिला आता पाच हजाराने.
हो, पूर्ण पाच हजारांनी दिले.
तर मित्रांनो साडेसहा हजार रुपये सांगायचे होते, पण पाच हजाराने पूर्ण लॉट सेल करून दिलेला आहे दादांना दिलाय लॉट. बघा कलर लावणं चालू आहे या ठिकाणी, ओळखून ब्रश बनवतात बघा दाताने चावून. हे बघा मार्किंग चालू झाली या ठिकाणी. पिल्लं खूप सुंदर घेतलेलं त्या ठिकाणी, निरग माल आहे सगळं.
लंबा लंबा वळून द्या अंगात.
मार्किंग मारली म्हणजे मार्केटमध्ये माल हरवत नाही या ठिकाणी. पिल्लं चांगलं घेतलं बघा, माल मस्त आहे. तर मित्रांनो सोमठाण्याच्या दादांनी माल घेतलाय बघा, येवल्याला गाडी पॅक होऊन चाललेली. पिल्लं खूप सुंदर घेतलेले, दरवेळेस sakri बाजारातून घेतात का माल. तर मित्रांनो बघा येवल्याच्या जवळ नाशिक आहे आणि पुढे सारंगखेडा सुद्धा आहे. पण सारंगखेडा आणि नाशिक सोडून तुम्ही साक्रीला का बरं माल घ्यायला? असं माल जास्त येतो, माल चांगला येतो बा, मेंढपाळ लोकांचा माल राहतो, व्यापारीचा माल राहतो शिकवतोय त्यांना.
हा, माल इथं जास्त येतो ना. चांगला येतो. हा.
आणि काय वाटतं नाशिकपेक्षा माल स्वस्त मिळतो का इकडे?
स्वस्त मिळतो.
तर मित्रांनो बघा साक्रीला माल स्वस्त पण येतो आणि माल निरख पण येतो. म्हणजे कसं आहे माहितीये का, शंभर कोकरा राहिले ना तिथे तुम्हाला वीस कोकरा निवडता येतात, म्हणजे माल दाबून येतो या ठिकाणी. आणि बाकीच्या मार्केटला ना माल कमी राहतो, त्यामुळे काय घ्यायचं आणि काय सोडायचं लोकांना समजत नाही. पिलं खूप सुंदर घेतलेले आहेत. किती महिने माल ठेवणार फार्मवर?
हा, दोन अं, महिने ठेवला तरी मग ते दामदुप होऊ शकतं बस.
दुप्पट दाम होऊन जाते, दोन अडीच महिने ठेवतात.
हा, हा, आम्ही पंचवीस एक फक्त.
किती कोकरा ठेवतात शक्यतो सगळे? पंचवीस एक फक्त, म्हणजे दोन महिन्यातून एकच खरेदी होते काही.
हा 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 पाय हा
एका हप्त्यात खरेदी करायचा, दोन महिने पाहायचं काम नाही. तर मित्रांनो बघा एका हप्त्यात खरेदी होते, दोन महिने माल ठेवतात. एक समजा मे बी चार साडेचार हजारला कोकरू घेतलेलं राहिलं तर आठ नऊ हजाराला डोळे झाकून जातात. म्हणजे जो काही आपला खर्च आहे चारा पाण्याचा सगळा निघून पैसे उरतात बुवा.
निघून येतो, उरतात.
मित्रांनो बघा या ठिकाणी दादांचं मेंढा पालन केलंय, पिलं खूप सुंदर घेतलंय बघा, माल चांगला घेतलाय. जर वेळ भेटला नक्कीच तिकडे फार्मवर जाण्याचा प्रयत्न करू. माल छान आहे बघा. तर बाबांनी या ठिकाणी गावरान जातीमध्ये एक पिलू घेतलंय बघा, माल चांगला आहे मित्रांनो. काय किंमत सांगायची होती त्यांची?
सोळाशे रुपये.
सुरुवातीला काय बोलले होते?
सुरुवातीला अडीच हजार रुपये.
अडीच हजार बोलले होते, सोळाशेला घेतलंय.
हा.
तर मित्रांनो अडीच हजार रुपये सांगायची किंमत होती, दादांनी सोळाशेला खरेदी केलं. पिलू छान आहे बघा, माल मस्त आहे. तर या ठिकाणी लहान दादांनी पिलू खरेदी केलंय बघा मित्रांनो, गावरान जातीमध्ये माल आहे. काय किंमत सांगितली होती याची?
हजार रुपये हजार रुपये त्यांनी पंधराशे.
त्यांनी काय सांगितले होते व्यापाऱ्याने? पंधराशे, तो हजारला घेतलं,
त्याने दोन हजार सांगता, आम्ही तेराशे दिला.
तेराशेला घेतलं.
हा,
तर मित्रांनो दोन हजार सांगायचे होते, तेराशेला खरेदी. आणि हे किती सांगितले होते?
यांना पंधराशे सांगा होता, हजार.
हे पंधराशे सांगितलेलं होतं, हजार रुपयाला घेतले. पिलू छान आहे बघा, माल मस्त आहे. तर या ठिकाणी दादांनी गावरान जातीमध्ये जोडी घेतली मित्रांनो, bokad आहेत, पिलं खूप छान आहेत. काय किंमत बोलले होते ते?
ते केवढ्याला बोलले होते?
साडेचार.
साडेचारला बोलले होते जोडी.
हा.
तुम्ही केवढ्याला घेतली?
साडेतीन.
साडेतीन. तर मित्रांनो साडेचार हजार रुपये जोडीचे सांगायचे होते, साडेतीन ला खरेदी केली. पिलू छान आहे बघा, माल मस्त आहे. तर दादांनी sakri मार्केटमधून पिलू खरेदी केलेले आहे, माल चांगला आहे बघा. काय किंमत सांगायची होती?
सव्वीसशे.
त्यांनी केवढ्याला सांगितलं होतं?
बत्तीसशे.
बत्तीसशे ला सांगितलं होतं, सव्वीसशे ला घेतलं.
हा,
ते केवढ्याला बोललेले होते? ते केवढ्याला घेतलं मग?
दोन हजार. पंधराशे.
तर मित्रांनो दोन हजार सांगायची किंमत होती, पंधराशेची खरेदी. पिलू बघा, पिलू छान आहे. तर मित्रांनो दादांनी sakri बाजारातून पिलं खरेदी केलेत बघा, bokad आहे. काय कान सांगितलेले होते त्यांनी?
ते तीन हा दोन दोन हजारले ते एकवीसशे.
ते केवढ्या केवढ्याला बोलले होते? ते सांगणार आहे का सांगितलं होतं? एकवीसशे. मित्रांनो एकवीसशे सांगायची किंमत होती, दोन दोन हजार घेतलेत. पिलू सुंदर आहेत बघा, माल मस्त. तर दादांनी जोडी घेतली या ठिकाणी. पिलं बघा, पिलं खूप सुंदर आहेत, गावरान जातीमध्ये लहान माल आहे. काय किंमत सांगितली होती त्यांनी?
पंचवीस.
पंचवीसशेला जोडी घेतली.
हा,
व्यापारी केवढ्याला बोलला होता विकणारा?
तो तीन हजार.
तीन हजारला पंधराशे रुपये कान, हे बाराशे रुपयाला पिलू पडला बुवा आता.
हा,
मित्रांनो बाराशे रुपये पिलू, पंचवीसशेला जोडी घेतलेली. पिल्लं सुंदर आहेत बघा, माल मस्त आहे या ठिकाणी. तर मित्रांनो या ठिकाणी बघा दादांनी पिल्लं घेतलेले आहेत. पिल्लं खूप छान क्वालिटी मध्ये आहेत, माल चांगला आहे या ठिकाणी, एक नंबर माल आहे मित्रांनो. अं, bokad आहेत ना, दोघं bokad आहेत. पिल्लं बघा सुंदर आहेत. अकराशे रुपयाला घेतलेत त्यांनी, माल एक नंबर आहे. काय किंमत सांगितली होती त्यांनी सुरुवातीला?
त्यांनी सुरुवातीला तीन हजार.
तीन हजार रुपये, मग अकराशेला घेतले बुवा शेवटी.
हा, अकराशे.
तर मित्रांनो बघा तीन हजार सांगितले होते, पण अकराशेला घेतलेले आहेत. पिल्लं खूप सुंदर आहेत बघा, माल मस्त आहे या ठिकाणी. अकराशेला जोडी म्हणजे साडेपाचशे रुपये कांतांना या ठिकाणी माल पडलाय. पिल्लू सुंदर आहेत बघा, माल मस्त आहे मित्रांनो. तर मित्रांनो अशा प्रकारे sakri मार्केटला शेळ्या, मेंढ्या आणि कोकणांचे भाव होते. गर्दी बघा, खूप गर्दी आलेली आहे. आशा करतो आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bokadwala bhau या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.